आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर विधानसभा मतदारसंघात विविध राजकीय पक्ष निवडणुका लढवण्यासाठी हालचाली करत आहेत. याच पार्श्वभूमीवर भैय्यासाहेब पाटील यांनी सुद्धा मेहकर मतदारसंघात निवडणूक लढवण्याची आपली इच्छा दर्शवली असून या संदर्भात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी भैय्यासाहेब पाटील यांच्या संदर्भात मेहकर मतदारसंघात निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने भैय्यासाहेब पाटील यांची मुलाखत घेतली.
दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत भैय्यासाहेब पाटील, जे 20 ते 25 वर्षापासून राजकारण करतात. सुरुवातीचा काळ त्यांचा भारतीय जनता पक्षामध्ये गेलेला आहे आणि सध्या ते भारतीय राष्ट्र समितीमध्ये काम करत आहेत. मेहकर मतदारसंघात त्यांची ओळख सांगण्याची गरज नाही, कारण ते जनतेच्या संपर्कात नेहमी राहतातच. सध्या विधानसभेच्या निवडणुका सुरू होत आहेत. या दृष्टीने आपण भैय्यासाहेब पाटील यांच्याशी थोडीफार चर्चा करू. नमस्कार.
नमस्कार.
मेहकर विधानसभेची निवडणूक 1.5 2, 2-2.5 महिन्यावर आहे. त्या दृष्टीने सर्वच पक्षाचे उमेदवार, इच्छुक उमेदवार आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत आणि तुम्हाला राजकारणाचा दांडगा अनुभव आहे, 20, 22, 25 वर्ष झाले जवळपास. मग तुमची भूमिका काय?
सर्वप्रथम मी विदर्भ सत्यजित चॅनलचं मनापासून आभार व्यक्त करतो. मेहकर लोणार मतदारसंघ असो, बुलढाणा जिल्हा असो की महाराष्ट्रामध्ये, जेव्हा प्रथम राजकीय जे बाळकडू आहे हे मला स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांच्या माध्यमातून मिळाले होते आणि त्या सगळ्यांच्या प्रेरणेने मी विद्यार्थी परिषद जॉईन केली. विद्यार्थी परिषदामधून भाजपमध्ये राजकीय जीवनाची सुरुवात केली. तिथे विविध पदावर मी कार्यरत होतो. त्यामध्ये प्रदेश सचिव म्हणून 3 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला होता. त्यानंतर प्रदेश उपाध्यक्ष म्हणून मी 3 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला. राजकीय जीवनामध्ये भाऊसाहेबांनी त्यावेळेस जे जे आदेश दिले त्यामध्ये 2014चं विधानसभा निवडणूक असो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असो, 2019च्या निवडणुकीच्या वेळेस मात्र आमचा आधार त्यावेळेस या बऱ्याचशा गोष्टीमुळे थोडासा घसरल्यामुळे किंवा आमचा आधार नष्ट झाल्यामुळे थोडंसं किंचित राजकीय जीवनामध्ये ज्या काही सपोर्ट या व्यवस्थेकडून पाहिजे तो मिळणं कमी झाला आणि पर्यायाने मला भाजपमध्ये या राजकीय भूमिका मेहकर विधानसभेची, जे भाऊसाहेबांचं स्वप्न होतं की इथे मेहकर विधानसभामध्ये एक आमदार म्हणून आपण भैयासाहेबांना प्रमोट करू, त्यांनी माझ्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले होते. परंतु 2019ला भाजप आणि शिवसेनेची युती झाली आणि पुनश्च मला भाजप सेना युतीच्या उमेदवार यांचं एक मित्रपक्ष म्हणून काम करण्याची तेव्हा संधी मिळाली आणि मी ती कर्तव्य म्हणून ती पण संधी माझं राजकीय जीवन बाजूला ठेवून अगदी कर्तव्याला जागून पूर्ण केली. 2024च्या आगामी निवडणुका आहेत. या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, जी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो नैसर्गिक मित्र आहेत, हे आज वेगवेगळ्या भूमिका घेऊन आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्यासोबत शिंदे गट जो आहे यांचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब, तर हे आज या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना गेल्या 15 वर्षात जे मी या मतदारसंघामध्ये अनुभवतो आहे, या मतदारसंघातले प्रश्न समस्या जिथल्या तिथे आहेत, प्रत्येकजण आपापल्या वैयक्तिक हितासाठी समाजहित बाजूला ठेवत आहेत असं दिसतंय. तर सगळ्यांशी जेव्हा चर्चा करतो वारंवार तेव्हा एकच त्यांचं असतं की तुमच्यासारखे लोक यावेळेस निवडणुकांमध्ये मागे न राहता तुम्ही लढवली पाहिजे आणि त्यांच्या शब्दाला, जनतेच्या शब्दाला मान देऊन कुठेतरी हा निर्णय आपण घेतला पाहिजे असं आता मनाला वाटतं आहे. त्यामुळेच एक तुमच्याशी संवाद साधावा की खरोखर या जनतेसाठी आपण पुढे यायला पाहिजे का, आणि जर यायचं असेल तर जनतेमधून तुम्हा सगळ्यांचं जर सहकार्य असेल तर आपण हा जो शिवधनुष्य आहे हा उचलायचा का, असं एक प्रांजळ मत माझं व्यक्त करतो.
तर माझा दुसरा प्रश्न एक असा आहे की महायुती ज्याच्यामध्ये तीन पक्ष आहेत, अजितदादा, भाजप आणि शिंदे गट, आणि तुम्ही उल्लेख केला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट आणि शिंदे गट समजा, मग तुमची भूमिका कोणत्या पक्षाकडून इच्छुक म्हणून समजा किंवा प्रयत्न कोणत्या पक्षाकडून, कारण त्यांची तर युती नाही. आघाडीमध्ये तीन पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे वेगळे येतं, शिंदे गट वेगळे येतं. मग तुम्ही दोन्ही पक्षाची बा तुलना केली की मग आता इथं तर महायुतीला जागा म्हणजे शिंदे गटाला सुटणार हे निश्चित आहे, जवळपास 100% निश्चित आहे. महाविकास आघाडीचं चालू आहे, मग तुमची भूमिका काय राहील?
सर्वप्रथम तर जनता जी हिंदुत्ववादी जनता आहे किंवा हिंदुत्वाला मानणारी जी जनता आहे महाराष्ट्रातील, विधानसभा मेहकर नुसतं नाही पण महाराष्ट्रातीलच जनता यांनाही असं वाटतं की यांनी एकत्र राहायला पाहिजे होतं. ती एक सर्वसामान्य कार्यकर्त्याची भूमिका आहे आणि माझ्यासारखा एक विद्यार्थी परिषदपासून यात असलेल्या कार्यकर्त्याची पण तीच भूमिका असायला पाहिजे होती. परंतु आता सगळे वेगवेगळ्या पद्धतीनं राजकीय भूमिका आपापल्या घेऊन पुढे चालले आहेत. या संदर्भामध्ये जेव्हा सगळ्या कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार, जनतेच्या म्हणण्यानुसार एक पाऊल जर मी पुढे टाकलं तर कदाचित इतर जे हिंदुत्ववादी पक्ष आहेत ज्यांना अशा उमेदवाराची आवश्यकता आहे ते निश्चितच.
नाही, माझा प्रश्न तो नाही. माझा प्रश्न काय आहे की तुमची भूमिका महाविकास आघाडी किंवा महायुती किंवा दोन पक्षाकडून समजा राजकारणात तुम्हाला तिकीट नाही भेटलं वेळेवर, पुढची भूमिका काय राहणार?
सध्या तर मी स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा माझा मानस आहे. यांचं धोरण 2014ला मी स्वतः पाहिलं आहे. शेवटच्या दिवशीपर्यंत उमेदवारांच्या याद्या फायनल होत होत्या आणि वेळेवर त्यावेळेसचे मंत्री नाथाभाऊ खडसे यांनी युती तुटली असं जाहीर केलं होतं. त्याच वेळेस काँग्रेसमधूनही प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्यांनी पण त्यावेळेसची त्यांची आघाडी त्यांनी तोडून स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला होता. मला आज असं माझ्या अनुभवातून असं दिसत आहे की 2014च्या स्थितीची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. म्हणून मी माझी भूमिका स्वतंत्रपणे लढण्याची आज जाहीर करतो की आपण पुढे गेलं पाहिजे. यानंतर पुढचे जे काही ऑप्शन्स असतील, जे काही पुढे काय काय घडामोडी होतील त्यानुसार आपण आपल्या सगळ्यांचं मत घेऊन, कार्यकर्त्यांचं मत घेऊन, इथल्या जनतेमध्येही मी सर्वदूर असतो त्यांचंही मत घेऊन त्यावेळेची योग्य दिशा आपण ठरवू असं मला वाटतं.
भैय्यासाहेब पाटील यांनी इच्छुक उमेदवार किंवा स्वतंत्र निवडणूक लढवणे किंवा मेहकर मतदारसंघामध्ये उमेदवारी लढवायची असं आपलं मत व्यक्त केले. भैय्यासाहेब पाटील यांनी बोलता बोलता सांगितले की पक्ष कोणताही असो, मला जनतेच्या हितासाठी काम करायचे. मग वेळ प्रसंगी स्वतंत्र निवडणूक लढवायचं काम जरी पडलं तरी मी सुद्धा ते सुद्धा प्रयत्न करेन. आणि राजकारणात वेळेवर काय होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे त्यांनी 2014चं उदाहरण देऊन त्यावेळेस युती किंवा आघाडी असतील त्यावेळेस सर्व पक्ष वेळेवर वेगवेगळे झाले होते आणि सर्वांनी वेगवेगळ्या भूमिका घेऊन निवडणूक प्रत्येक महाराष्ट्रामध्ये मतदारसंघामध्ये आपापल्यापर्यंत लढवल्या होत्या.
त्यानुसार त्यांची सध्या तरी भूमिका जनतेशी संपर्क साधणे व आपल्या पक्षाशी इमानदार राहून वेळेवर जशा घडामोडी घडतील त्या हिशोबाने पुढील वाटचाल करणार आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.